अतिशय गंभीर आणि विशेष करून मुंबईकरांच्या जीविताच्या दृष्टीने ही लक्षवेधी या ठिकाणी मी उपस्थित केलेली आहे. मुंबईसह महाराष्ट्र, कारण शहरी भागातच जास्त ही होर्डिंग लागली जातात. सभापती महोदय, आपल्याला ज्ञात आहे की तेरा मे रोजी घाटकोपर परिसरामध्ये त्या ठिकाणी अनधिकृत होर्डिंग कोसळून जवळजवळ सतरा सतरा जणांचा मृत्यू आणि पंच्याहत्तरच्या पेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी जखमी झाली. मुंबई शहरातील होर्डिंग असो किंवा शहराच्या बाहेरचे होर्डिंग असो, विशेष करून महानगरपालिका किंवा नगरपालिका क्षेत्रांमध्ये एक चांगलं उत्पन्न देणारा व्यवसाय म्हणून या व्यवसायाकडे पाहिलं जाते. जसं त्या त्या प्राधिकरणाला उत्पन्न मिळते, तसंच या माध्यमातून तिकडच्या अधिकाऱ्यांनाही चांगलं उत्पन्न मिळते. या ठिकाणी हे होर्डिंग अनधिकृत होतं, ते लावणाऱ्यांच्या जे संबंधित होते त्यांच्यावरती कारवाई झाली. आता याची पॉलिसी बनवण्याचं काम सुरू आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यम प्राधिकरणांना एकत्र आणून त्याच्यातनं कदाचित एक चांगला चांगली पॉलिसी बनवण्याचं या ठिकाणी काम सुरू असेल. परंतु या ठिकाणी झालेला अपघात आणि त्या अपघाताच्या अनुषंगाने मुंबई शहरामध्ये किंवा इतर शहरामध्ये अशा तऱ्हेची अजूनही उभी असलेली वेगवेगळी अनधिकृत होर्डिंग याविषयी कुठेतरी आपल्याला गांभीर्याने बघायला पाहिजे. या ठिकाणी मी मगाशी म्हटलं की या ठिकाणी त्या त्या प्राधिकरणाला चांगला इन्कम सोर्स मिळतो. मुंबई शहरातील अनेक मराठी कुटुंब या व्यवसायामध्ये याचा मला अभिमान वाटतो. त्याच्यासोबत इतरही लोक आहेत, परंतु या व्यवसायाचा वापर कसा करावा, त्याच्यातनं चुकीचं काम करून उत्पन्न कसं या ठिकाणी मिळवावं, ते या होर्डिंगच्या मालकाने या ठिकाणी केलेलं कृत्य आहे. आणि तशा तऱ्हेचे अनेक आजही अनेक वेगवेगळ्या कंपनी या ठिकाणी कार्यरत आहेत. लक्षवेधीच्या माध्यमातून मला हे सांगून द्यायचं आहे, विशेष करून आज दक्षिण मुंबईमध्ये ह्या होर्डिंगला फार महत्व आहे. म्हणजे चाळीस बाय चाळीस एक होर्डिंग महिन्याला दहा ते वीस लाख रुपयाचं उत्पन्न देऊन जाते. आजही एखादा मराठी तरुण मुलगा व्यवसायाच्या दृष्टीने त्या अधिकाऱ्याकडे फाईल घेऊन काही, उदाहरणार्थ जी साऊथच्या एखाद्या वरिष्ठ इन्स्पेक्टरकडे घेऊन गेला, तिथं तर एक महिला वरिष्ठ इन्स्पेक्टर आहे, तर पहिल्यांदा पाच लाख रुपयाचं पाकिट द्या सांगतात. त्या पाच लाखातनं मग मग ते सुप्रिटेंडेंट नावं सगळ्या नावं सांगतात. हे सगळं आम्हाला करायला लागते. ह्या सगळ्या गोष्टी एक त्या ठिकाणी प्रथा आणि प्रथे काय म्हणतात त्याला, एक सिस्टम म्हणून आहेत. त्यांना त्यांच्या दृष्टीने अधिकृत मान्यता आहे, आमच्या दृष्टीने आम्ही अनधिकृत म्हणतो.
प्रश्नावर येतो ना. मला आठवतं की मी चार वर्षापूर्वी जी मधील फिनिक्स मॉलच्या समोर चार ते पाच सहा नऊ होर्डिंग सॉरी नऊ होर्डिंग रेल्वेने आपल्या हद्दीत लावण्याच्या परमिशन दिल्या. रेल्वेच्या भिंतीला उभे राहून त्या होर्डिंग आहेत, त्या पण ऐंशी फुटाच्या वर आहेत आणि संपूर्ण रस्ता त्यांनी व्यापलेला आहे, महानगरपालिकेचा फुटपाथ रस्ता. त्या ठिकाणी त्यांना त्रास होऊ नये म्हणून तिकडची मोठी झाडं होती ती छाटली गेली आणि छोटीशी झाडं लावली, कारण त्या हाईट पर्यंत ती पोहोचू नये. म्हणजे किती महानगरपालिकेचे कर्मचारी यांची काळजी घेतात हे मला या ठिकाणी दाखवून द्यायचं. या अपघाताच्या माध्यमातून या ठिकाणी कुठेतरी या आता प्रश्नाला या ठिकाणी आपण सगळ्यांनी उचल घेतलेली आहे. आजही पंचेचाळीस अनधिकृत होर्डिंग या ठिकाणी आहेत असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. मग ही पंचेचाळीस होर्डिंग रेल्वेच्या हद्दीतली, तिथे कोर्टाचे काहीतरी निर्णय, त्या निर्णयाच्या नुसार त्यांनी लावली असं महान नेहमीच हे उत्तर देतात, आमचा काय संबंध, परंतु दर महिन्याला पाकिट मात्र घ्यायला त्यांचा संबंध असतो. आज या ठिकाणी जी पंचेचाळीस अनधिकृत होर्डिंग आहेत जी रेल्वेच्या हद्दीत आहेत, तिथे महापालिका सांगते आम्ही त्याच्यावर कारवाई करू शकत नाही. त्या होर्डिंगवर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी शासन काय प्रयत्न करणार हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी जी होर्डिंगची पॉलिसी बनते, भविष्यात ठिकाणी कशा पद्धतीची होर्डिंग असावेत, धोकादायक तर निश्चित नसावेत, परंतु ही पॉलिसी बनत असताना त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका असेल, रेल्वे असेल, परंतु महाराष्ट्राचं शासनाचा कोणी प्रतिनिधी याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आहे की नाही, किंवा काही तज्ज्ञ मंडळी याच्यावरती असणार की नाही, त्याबद्दल या ठिकाणी आम्हाला शासनाने खुलासा करावा. या ठिकाणी तातडीने कारवाई झाली, आम्ही तुमचं अभिनंदन करतो की त्या ठिकाणी आपण तातडीने कारवाई केली, संबंधितांवर कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे, परंतु त्यांना जी काय मदत दिली गेली आहे ती मदत अजूनही जखमींना त्या ठिकाणी तुटपुंजी वाटते, जखमींच्या बाबतीत आणि मृत्यू झाले यांच्या बाबतीत. यापेक्षाही चांगलं मदत देण्यासाठी आपण या ठिकाणी फेरविचार करणार आहात का? आणि या ठिकाणी अजूनही मुंबई शहरामध्ये या ठिकाणी आपण महालक्ष्मी स्टेशन असेल, हाजी अल्ली असेल, इथून ते अगदी बँड्राच्या त्या मुख्य रस्त्यावर हायवेपर्यंत येईपर्यंत आजही आपल्याला हे अनधिकृत होर्डिंग त्या ठिकाणी दिसत आहेत. या संदर्भाने महानगरपालिकेला शासन कडक कारवाई करण्याच्या सूचना देईल का?
दिनांक तेरा तारखेला जी दुर्घटना घाटकोपरमध्ये घडली त्याच्यानंतर राज्याचे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी देखील तात्काळ त्या ठिकाणी भेट देऊन काही निर्देश दिलेले होते आणि निर्देशानुसार भिंडे नावाचे जे या होल्डिंगचे मालक होते त्यांना देखील अटक झालेली आहे. आज देखील ते जेलमध्ये आहेत.
पॉलिसी करत असताना कशा पद्धतीनं पॉलिसी केली पाहिजे, त्याच्यामध्ये कोण असले पाहिजे, त्याच्यामध्ये अजून जर काही सुधारणा करायची असेल तर त्याच्यामध्ये नक्की केली जाईल. कारण शेवटी हा प्रसंग घडल्यानंतर त्या कुटुंबाला ते भोगायला लागतात. सतरा लोक याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेली आहेत, एक्क्याऐंशी लोक याच्यामध्ये जखमी झालेली आहेत. आणि आपण जे म्हटलं की याच्या मदतीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये तीन ठिकाणून मदत मृत व्यक्तींच्या कुटुंबाला दिलेली आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतनं पाच लाख रुपये, राज्य आपत्तीमधनं चार लाख रुपये आणि पंतप्रधान सहायता निधीमधनं दोन लाख रुपये असे अकरा लाख रुपये हे आपण मृतांच्या कुटुंबांना दिलेले आहेत. आणि सात दिवसानंतर ज्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे त्यांना देखील पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत आणि सात दिवसाच्या अगोदर ज्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे त्यांना देखील पैसे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सन्मान्य सदस्यांनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला की रेल्वेच्या जागेमध्ये पंचेचाळीस अनधिकृत म्हणजे चाळीस बाय चाळीस नसलेले, महानगरपालिकेचं धोरण असं आहे की या पूर्ण मुंबई शहरामध्ये जी होल्डिंग लावायची आहे ती चाळीस बाय चाळीसचीच असली पाहिजे, परंतु हे होल्डिंग तर त्याच्यात तिप्पट होतं, एकशे वीस बाय एकशे वीसचं होतं. आणि जे काही सांगितलं जातं की हे कोणाच्या जागेमध्ये होतं, कशा पद्धतीचं होतं, ते पोलिसांच्या जागेमध्ये होतं. ज्या ठिकाणी पोलिसांचा पेट्रोल पंप चालू आहे त्याच्या बाजूचे होल्डिंग होतं आणि त्याच्यावर सगळ्या कायदेशीर कारवाया झालेल्या आहेत. पॉलिसी बनवताना तज्ज्ञांना कोण घ्यायचं हे मुंबईच्या सगळ्या आमदारांची चर्चा करून नक्की समितीमध्ये आपण घेऊ. आणि भविष्यामध्ये रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी ज्यावेळी मी चर्चा केली तर रेल्वेचे काही कायदे कानून असतील किंवा हायकोर्टामध्ये काही केसेस सुरू आहेत, या निकालानंतरच आपण काही निर्णय घेऊ असं अपेक्षित आहे. पण एक मात्र मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की रेल्वेच्या बाबतीमध्ये देखील जर अनधिकृत होल्डिंग त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न झाला असेल तर महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे आणि कदाचित ट्रॅफिकला सांगून हे त्याच्यामध्ये डिस्प्लेच होणार नाही अशा पद्धतीची भूमिका महानगरपालिकेच्या माध्यम माध्यमातून नक्की घेतली जाईल. पण भविष्यामध्ये अशी घटना घडू नये यासाठी शासन प्रयत्नशील नक्की राहील आणि त्या पद्धतीने कार्यवाही करेल.